नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्या हिंदू धर्मात गाईला आईचा दर्जा देण्यात आला आहे आणि गायीची पूजा केल्याने आपल्याला खूप जास्त पुण्य मिळते असे सुद्धा मानले जाते. त्यामुळे फक्त धार्मिक दृष्टिकोनातून नाही तर वास्तुशास्त्रात सुद्धा गायीला खूप महत्त्व दिले जाते आणि म्हणूनच आज आपण घरात गाय वासरूची मूर्ती किंवा फोटो ठेवल्याने काय होते आणि गाय वासरूची मूर्ती कशी ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर एक लाईक करायला विसरू नका आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरील अशीच नवीन नवीन माहिती असलेले व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच कुठला नवीन व्हिडिओ मी जर टाकला तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आता मंडळी, वास्तुशास्त्रात घरामध्ये असलेल्या वस्तू आणि त्या व्यवस्थित ठेवणे याला फार जास्त महत्त्व सांगितलेले आहे, कारण वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक गोष्टीची नकारात्मक किंवा सकारात्मक ऊर्जा ही असतेच आणि याचा प्रभाव घरात राहणाऱ्या लोकांवरही पडत असतो. जर सकारात्मक ऊर्जा मिळाली तर घरातील सदस्यांची प्रगती होते, पण समजा काही वास्तुदोष असेल तर घरातील प्रत्येक काम हे बिघडू लागते आणि वास्तुदोषामुळे माणसाचे आर्थिक नुकसान तर होतेच, परंतु यामुळे मानसिक आणि शारीरिक समस्यासुद्धा उद्भवतात आणि त्यामुळेच वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टी सांगितलेल्या असतात की त्या शुभ गोष्टी जर आपण आपल्या घरात किंवा देवाऱ्यात ठेवला तर त्याचे आपल्याला शुभ फळ मिळते आणि आपल्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव राहतो. आणि त्यापैकीच आपण आज एक वस्तू पाहणार आहोत, ती म्हणजेच गाय वासरूची मूर्ती. मंडळी, आपल्या सर्वांना माहितीच आहे की भगवान श्रीकृष्णांना सुद्धा गाय ही अत्यंत प्रिय आहे. गाय ही पृथ्वीचे प्रतीक आहे आणि पौराणिक कथेनुसार देव आणि असुर यांच्यातील समुद्र मंथनातून बाहेर पडलेल्या चौदा रत्नांपैकी गाय हे एक रत्न होते. आणि असं सुद्धा आपण नेहमी ऐकतो की सर्व देवी देवता गायीमध्ये वास करतात आणि सर्व वेदसुद्धा गायीमध्ये स्थापित आहेत आणि म्हणूनच गायीची सेवा केल्याने किंवा पूजा केल्याने आपल्याला तेहतीस कोटी देवी देवतांची पूजा केल्याचे पुण्य व आशीर्वाद मिळते असं सुद्धा म्हणतात.
जर गाय वासरू आपण आपल्या घरात ठेवले तर घरातील वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कायम टिकून राहतो. म्हणूनच तुमच्या घरात जर गाय वासरूची मूर्ती नसेल तर तुम्ही ती नक्कीच आणा. चला तर मग आता जाणून घेऊया की घरात गाय वासरूची मूर्ती ठेवल्याने काय होते आणि ती कोणत्या दिशेला ठेवायची आणि कुठल्या धातूची ठेवायची की त्यामुळे आपल्याला काय फायदे होतात ते आपण जाणून घेऊया. ज्या घरामध्ये गायीची सेवा केली जाते अशा घरांमध्ये सर्व अडथळे दूर होतात. स्वतः भगवान विष्णूंनी सांगितले आहे की जो कोणी व्यक्ती गायीची पूजा करतो ती पूजा मी स्वतःची पूजा म्हणून मानतो. त्यामुळे गाय वासरू घरात ठेवणे हे खूप शुभ आणि महत्त्वाचे मानले जाते. त्याचप्रमाणे गाईला जर आपण शुक्रवारी चारा खाऊ घातला किंवा दारापुढे आपल्या घरासमोर जर कधी गाय आली आणि आपण तिला घरात असलेली पोळी किंवा गूळ खाऊ घातला तर ते खूप चांगलं मानलं जातं आणि त्यामुळे आपल्याला कामधेनूचे गाईचे आशीर्वादसुद्धा प्राप्त होतात. घरात गाय वासरूची मूर्ती ठेवल्याने सुख समृद्धी नांदते आणि घरातील वास्तुदोष दूर होऊन कुटुंबात सौभाग्य आणि प्रेम टिकून राहते. आता आपण जाणून घेऊया की गाय वासरूची मूर्ती ठेवण्याची योग्य दिशा कुठली. तर वास्तुशास्त्रानुसार कामधेनू म्हणजेच गाय वासराची मूर्ती जर आपण ईशान्य दिशेला ठेवली तर ते शुभ मानलं जातं आणि या दिशेला जर आपण ही मूर्ती ठेवली तर आपल्या घरात नेहमी सुखशांती टिकून राहते, वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होतो. आता गाय वासराची मूर्ती कुठल्या धातूची आपण ठेवू शकतो? तसं तर वास्तुशास्त्रानुसार गाय वासराची मूर्ती कोणत्याही धातूची आपण आपल्या घरात किंवा देवाऱ्यात ठेवू शकतो. असं काही नाही की आपण फक्त सोने किंवा चांदीचीच ती ठेवू शकतो. आपण तांब्याची किंवा पितळाची मूर्तीसुद्धा ठेवू शकतो आणि मूर्ती नसेलच तर आपण फोटोसुद्धा ठेवू शकतो आणि हा फोटो आपण घराच्या प्रवेशद्वार द्वारावर सुद्धा लावू शकतो. म्हणजेच घराच्या प्रवेशद्वारावर आपण फोटो किंवा आपल्याला जमत असेल तसं मूर्ती किंवा फोटो आपण लावू शकतो. आणि वास्तुशास्त्रानुसार सफेद संगमरवरी दगडापासून जी बनवलेली गाय वासरूची मूर्ती असते किंवा आजकाल चिनी मातीपासून बनलेले सुद्धा गाय वासरूच्या मूर्ती आपल्याला बघायला मिळतात, तर त्यासुद्धा आपण आपल्या घरात किंवा आपल्या ऑफिसमध्ये ठेवू शकतो. त्यामुळे सुद्धा आपल्याला बराच फायदा पाहायला मिळतो.
कारण कामधेनूची मूर्ती घरात ठेवल्याने आप आपल्या घरातील सर्व सदस्यांवर गायीची कृपा राहते आणि त्यांना कुठलाही आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. आणि आपल्याला माहितीच आहे की कामधेनूमध्ये माता दुर्गा, माता लक्ष्मी आणि माता देवी सरस्वतीचे गुण आहेत. म्हणूनच कामधेनु गायीची मूर्ती किंवा फोटो लावला तर आपल्याला अनेक फायदे होतात. आता कामधेनूची पूजा कशी करायची, तर याचा सर्वात योग्य मार्ग म्हणजे आपण ज्याप्रमाणे शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करतो त्याचप्रमाणे आपण कामधेनूच्या मूर्तीची सुद्धा पूजा करू शकतो. कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस आहे आणि या दिवसाचा स्वामी शुक्र आहे आणि या दिवसाची जी देवता असते ती लक्ष्मी आहे. त्यामुळे आपण माता लक्ष्मीची जशी सेवा करतो तशीच आपण त्या दिवशी गाय वासरूची सुद्धा सेवा करू शकतो, तशीच पूजा करू शकतो. या यामुळे आपल्याला शुभ फळ मिळते, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सोबतच आपल्या घरात सौभाग्य, सुख, समृद्धीचा नेहमी वास राहतो आणि आपले सदैव कल्याण होते. आणि आपल्या घरातील सर्व म्हणजे सदस्यांना किंवा आपल्या घरात कोणाला काही आजार असतील तर ते सुद्धा नष्ट होतात. आणि मंडळी, तुमच्यासुद्धा घरात जर कामधेनूची म्हणजेच गाय वासरूची मूर्ती नसेल तर ती तुम्ही नक्की आणा आणि तुमच्या ती देवघरात किंवा घरात तुमच्या ती योग्य दिशेला तुम्ही ठेवा. तिची शुक्रवारी व्यवस्थित पूजा करा. त्यामुळे तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष दूर होतील आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा नेहमी प्रभाव टिकून राहील. तर मंडळी, असा होता हा आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आणि अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच नवीन माहिती, नवीन व्हिडिओ आल्यानंतर त्याची तुम्हाला नोटिफिकेशन लगेचच मिळेल. चला भेटूया मग अशा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. सर्वांना जय महाराष्ट्र.